तर तुम्हाला या व्हिडिओमध्ये आम्ही गुणवंत बाबा यांची शूटिंग कशी केल्या जाते हे सांगणार आहोत. तर मित्रांनो, भरपूरदा तुम्ही गुणवंत बाबा यांचे सॉन्ग ऐकले असेल, बघितले असेल, तर तुम्हाला मनात असा असा प्रश्न पडला असेल की गुणवंत बाबा यांची शूटिंग कशी केल्या जाते, गुणवंत बाबा यांची ऑडिओ रेकॉर्ड कशी केल्या जाते, गुणवंत बाबा यांची म्हणजे इतकी एडिटिंग कशी केल्या जाते. तर तुम्हाला मित्रांनो या व्हिडिओमध्ये आम्ही तेच सांगणार आहोत. तर भरपूरदा मित्रांनो तुम्हाला गुणवंत बाबा यांचे गीत किंवा गुणवंत बाबा यांचे व्हिडिओ तुम्ही बघितल्यानंतर तुमच्या मनात असा डाऊट येत असेल की काश आपण गुणवंत बाबा यांची एखादं गीत गायलं पाहिजे, गुणवंत बाबा यांच्या व्हिडिओमध्ये आपण आलो पाहिजे. तर मित्रांनो तुम्ही गुणवंत बाबा यांचं गीत गाऊ शकता, गुणवंत बाबा यांच्या व्हिडिओमध्ये तुम्ही येऊ शकता. तर आमच्या चॅनलला तुम्ही व्हिजिट करा. आमच्या चॅनलवर तुम्हाला यायचं असेल तर कमेंटमध्ये तुम्ही आम्हाला सांगा मित्रांनो, आम्ही तुम्हाला आमच्या चॅनलवर इंटरव्ह्यू घेऊ. तर गुणवंत बाबा यांचं तुम्हाला सॉन्ग गायण्यासाठी मित्रांनो सर्वप्रथम आम्ही स्क्रीनवर दाखवण्याचा तुम्हाला प्रयत्नच करत आहोत.
नाम तुझे देवा सद्बुद्धी दे तुझ्या नागोरावा, सद्बुद्धी दे तुझ्या नागोरावा, भानुदासा ध्यानी ठेवा, भानुदासा ध्यानी ठेवा, गुणवंताचे बोल.
हे आहेत मित्रांनो श्रावण तायडे, यांनी गुणवंत बाबा यांचे सॉन्ग गायलेले आहेत आणि भरपूर असे मित्रांनो सॉन्ग यांचे चांगले पॉप्युलर झालेले आहेत. आणि पॉप्युलर झाल्यानंतर मित्रांनो आता आता सुद्धा हे सॉन्ग मित्रांनो तुम्हाला गुणवंत बाबा यांचा आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत. तर हे सॉन्ग मित्रांनो तुम्हाला सर्वप्रथम स्टुडिओमध्ये रेकॉर्डिंग करायचं आहे. तर तुम्ही कोणत्या पण स्टुडिओमध्ये जाऊ शकता. अमरावतीमध्ये आता आम्ही हे जे सॉन्ग आहे हे ऋषीदारा यांच्या स्टुडिओमध्ये रेकॉर्डिंग केलेलं आहे. तुम्ही त्यांच्या पण स्टुडिओमध्ये जाऊन मित्रांनो गुणवंत बाबा यांचं सॉन्ग रेकॉर्ड करू शकता. विशेष म्हणजे काय त्याचे चार्जेस राहतात ते गुणवंत बाबांच्या भक्तांना कमी सुद्धा करू शकतात मित्रांनो. आणि तिथे जाऊन तुम्ही ऑडिओ रेकॉर्ड केल्यानंतर इथे व्हिडिओ शूटिंग केल्या जाते. व्हिडिओ शूटिंग झाल्यानंतर मित्रांनो त्या व्हिडिओ शूटिंगची एडिटिंग केल्या जाते. एडिटिंग केल्यानंतर तुम्हाला ते सॉन्ग दिल्या जाते. तुम्ही तुमच्या यूट्यूब चॅनलवर पण ते टाकू शकता, तुम्ही ते रिलीज तुमच्या पद्धतीनं करू शकता मित्रांनो. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करून घ्या, शेअर करून घ्या, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.